नमस्कार, mahi's kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कडाकणी बनवणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातव्या माळाला कडाकणी ही बनवली जातात. तर काही भागात अष्टमीला, सप्तमीला किंवा नवमीला कडाकणीची देवीला माळ घालतात. तर येथे कुरकुरीत खुसखुशीत कडाकणी कशी बनवायची ते आज आपण बघूया. कडाकणी बनवण्यासाठी मी ते एक बाउल मैदा घेतलाय. तर मैदा मी चाळणीने चाळून घेतलाय. तर आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रव्यामुळे कडाकणी कडक होतात. तर अर्धा बाउल आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तर कडाकणी कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. हे मोहन मैद्याला आणि रव्याला मस्त असं चोळून घ्यायचं आहे. संपूर्ण मोहन मैद्याला आणि रव्याला छान असं मिसळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभरच मीठ टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही, कारण कोणताही गोड पदार्थ बनवताना मीठ थोडंसं टाकायचं. तर पीठ मळण्यासाठी मी ते एक वाटी दूध घेतलंय. तर त्यामध्ये आपण बारीक केलेली पिठी साखर टाकायची. पिठी साखर तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर शक्यतो कडाकणी करण्यासाठी दुधाचाच वापर केला जातो. तर आपण ही पिठी साखर दुधामध्ये विरघळून घेऊया. पूर्णपणे विरघळलेले आहे. तर आता आपण पिठामध्ये थोडी थोडी टाकून हे पीठ मळून घेऊया. तर एकदम टाकायचं नाही, थोडं थोडंच टाकायचं, लागेल असं आपल्याला हे दूध टाकायचं आहे. पीठ मळलेलं आहे. तर पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, कारण रवा हा शो फुगतो भिजल्यानंतर, त्यामुळे पीठ थोडंसं सैलसरच भिजवायचं. मळलेलं पीठ आपल्याला एक ते दोन तासासाठी झाकून ठेवायचं आहे. एक तास झालाय, तर आता आपण पीठ पाहूया. तर पीठ घट्ट झालंय. तर आता आपण हे पीठ मळूया. तुम्ही हे पिठाचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा पाट्यावर चेचून मऊ करू शकता. पाच मिनिटं पीठ मऊसूद असं मळून घेतलंय. तर आपण पेढा आहे त्या आकारात त्याची गोळी बनवून घेऊया. तर एका साईडला मी मैद्याचं पीठ घेतलंय. तर ही गोळी पिठामध्ये बुडवायची. पोटावर जेवढं होईल तेवढी ही गोळी पातळ लाटायची. चपातीपेक्षा पापड आहे तेवढी आपल्याला ही गोळी पातळ लाटून घ्यायची आहे, म्हणजे कडाकणी कडक व्हायला मदत होते. बघू शकता पापडासारखं मी पातळ असं लाटून घेतलं आहे. तर एकसारखा आकार येण्यासाठी कोणताही डब्याचं झाकण तुम्ही घेऊ शकता आणि ह्याला गोलाकार देऊ शकता.
तर आपल्याला कडाकणीची माळ बनवायची आहे, त्यामुळे ह्याला आपण छिद्र पाडायचं, त्यामुळे ती माळ इझिली ओवली जाते. तर इथे मी चार रेषा मारलेल्या आहेत. होत असताना मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आपण छोटीशी पिठाची गोळी यामध्ये टाकूया. तर पिठाची गोळी वर आली की समजायचं तेल गरम झाले. तर तेल जास्त गरम कडकडीत होऊन नाही द्यायचं. तर आता आपण मध्यम आचेवर कडाकणं तळून घेऊया. टाकल्या टाकल्या तेलामध्ये लगेच पलटी करायची नाही, खालची बाजू पूर्णपणे तळली की आता आपण हे पलटी करूया. तर दोन्ही साईड सोनेरी होईपर्यंत आपण तेलामध्ये कडाकणं तळून घेऊया. साईडनी कडाकणं सोनेरी झालं आहे. तर आता आपण हे कडाकणं काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व पिठाचे आपण कडाकणी करून घेऊया. तर इथे मी कडाकणं चाळणीमध्ये काढते. कुरकुरीत आपली कडाकणी तयार झालेली आहे. तर कुर कडाकणी तळल्यानंतर थंड झाली की तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे महिनाभर सहज टिकतील. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.